प्रिये, जशी मला तुझी आठवण येते, तुलाही माझी येते का? जसं जगतो रात्र तुझ्यासाठी, माझ्यासाठी कधी जगतेस का? तुझ्या एका मॅसेजसाठी टक लावून बघतोय मोबाईलकडे, अशीच आशेने माझ्याकडे कधीतरी बघतेस का? कॉल मला करताना धडकी मनात भरते का? कोण असेल कॉलवर शंका मनात वाटते का? प्रेम असून दुरावा का असे मनात वाटते का? दुरावा हा सहन करताना दुःख मनात दाटते का? प्रेम करणं सोपं मग निभावणं ते अवघड का? जसे माझे हाल प्रिये तसेच तुझे हाल आहे का? तसेच तुझे हाल आहे का? तर मित्रांनो, कशी वाटली ही कविता मला कमेंटमध्ये नक्की सांगा.